लोहा तालुक्यातील मौजे सायळ येथील शहीद जवान विलास मोरताटे यांचं स्मारक गावात उभारण्यासाठी दोन हजार एकोणीसमध्ये सायळ ग्रामपंचायतीने ठराव घेऊन तो पारित केला व स्मारकाच्या जागेचा मालमत्ता क्रमांक वहिला न लावता थातूर माथूर कागदपत्र तयार करून शासनाच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम सायळ ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांनी केलं ग्रामपंचायतीने ठराव घेऊनही त्याची नोंद नोंद वहिला ग्रामपंचायतीने सहा वर्षापासून का घेतली नाही असा प्रश्न आता उपस्थित होतोय संबंधित प्रकरणाची चौकशी करून शहीद स्मारकासाठी जागा देऊनही शहीदाचा अपमान केल्याप्रकरणी दोषींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात यावा यासह शहीद विलास मोरताटे यांच्या स्मारकासाठी तात्काळ जागेची नोंद मुख्य रजिस्ट्रार ला या मागणीसाठी लोहा तहसील सामाज कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते बालाजी ढगे यांनी गेल्या दोन दिवसापासून आमरण उपोषण सुरू केलंय संबंधित मागणीची प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे नमस्कार मी बालाजी तुकाराम ढगे सामाजिक कार्यकर्ता साय आज बऱ्याच दिवसापासून आम्ही लोहा पंचायत समिती ग्रामपंचायत जिल्हा अधिकारी कार्यालय शिव चे कार्यालय इथे बऱ्याच दिवसापासून निवेदन देत होतो त्या निवेदनाचे पाठपुरावा करून सुद्धा आम्हाला कसल्या मागणीसाठी अशी मागणी होती की आमच्या गावातील शहीद जवान यांच्या स्मारकासाठी जागा मिळण्यासाठी आम्ही नमुना नंबर ला आठ ला नोंद घेण्यासाठी मागणी करत होतो स्मारकासाठी हा स्मारका जागा दिली ग्रामपंचायत ग्रामपंचायतने जागा दिलेला नमुना नंबर आठ आहे दोन हजार एकोणीसचा ठराव आहे तरी पण आतापर्यंत त्यांनी मुख्य रजिस्टरला नोंद घेतलेली नाही जागा तुम्हाला जागा तुम्हाला उपलब्ध करून देते काय नाही नाही गाव ठाण्यामधली जागा जागेवर आता तुमचं आहे का कब्जा वगैरे आहे जागा आता पूर्ण तिथं खुली आहे की हा ज्या दोन हजार एकोणीस ला ग्रामपंचायतीने ठराव घेतलेला आहे ठराव घेऊन आम्हाला नमुना नंबर आठ दिलेला आहे आणि आठ देऊन त्या एक आमची त्यांच्या मनाच्या इच्छाने काय फसवणूक करायची होती किंवा ते काय करायचं होतं हे तेवढं आमच्या पण लक्षात आलं ना आम्ही थोडाफार शांत राहिलो आणि नंतर आम्ही त्याला काय पालट वेळेस की आमच्या निदर्शनात आलं किंवा मुख्य रजिस्टरला आमचं आमची नोंद असलेला नमुना नंबर आठ द्या त्यावेळेस त्यांनी शहानिशा केल्या असत्या नमुना नंबर आठ ला नोंद भेटली नाही तिथून आम्ही पुढचा पर्याय केला बाबा शासनाने या प्रमाण आमच्या या प्रमाण या नमुना नंबर चा प्रमाण ती जागा काबीज करून आम्हाला देण्यात यावी संबंधित अधिकारी बीड साहेब आले होते काल नायब तहसीलदार आले ते आपले ओ एस वाघमारे साहेब आले त्यांचं म्हणणं काही नाही बा तुम्ही आणखी आम्हाला थोडाफार टाइम द्या आम्ही त्यांची पूर्ण चौकशी करू चौकशी करून नंतर ते त्यांच्यावर कारवाई करून तुम्हाला जे काय आहे ते निर्णय देऊ त्यांचा सखोल असा आहे की जे इथ लोकशाहीचा म्हणजे कारभार राहिलेला नाही या पंचायत समितीला आणि इथल्या अधिकाऱ्याला त्यांचं नियंत्रण जे येईल त्यांच्यावर दाब टाकेल त्या हिशोबाने ते कार्यक्रम त्यांचा चालू आहे नमस्कार मी भगवान पिराजी मोर्ताटे बोलतो शहीद विलास पिराजी मोर्ताटेचा वडील भाऊ या नात्यानं आम्ही आज चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी उपोषणाला बसवला आहोत आणि आतापर्यंत आम्हाला तीन दिवस होऊन सुद्धा न्याय मिळाला नाही मागणी आहे आमची प्रमुख एकच मध्ये जे ग्रामपंचायतीनं ठराव पारित करून ती स्मारकासाठी आम्हाला जागा दिली होती ते ग्रामसेवकाला मुख्य रजिस्टरच्या नोंदवहीवर त्याचा नंबर न घेतल्यामुळे आता जी जे चालू बावडे आहे ग्रामपंचायतची त्यावेळेस ते आता म्हणतात कि हे आम्ही काम केलेलं नाही आणि हे तुम्ही पहिल्या बाडीने केलेलं आहे ते तुमचं तुम्हाला बघून घ्या आम्ही काही करू शकत नाही ग्रामस्थांना आमचं बोलणं कमीत कमी दोन ते तीन वर्षापासून सारखं चालू आहे ग्रामसेवकाला विनंती केलो चालू बॉडीच्या सरपंचा विनंती आम्ही केलो की बाबा हे तुम्ही लावा मुख्य रजिस्टरवर नोंद घ्या त्या जागेच झालं तर काय वाईट होईल हे चालू बॉडीच्या सरपंचा आम्ही तीन वेळ सांगितलो तरी त्यांना आम्हाला परती उत्तर दिलं नाही आणि आम्हाला हे जे नमुना नंबर आठ वर उतारा दिलेला आहे ते मुख्य रजिस्टरला न घेण्याचा कारण जे टाळाटाळ करीत आहेत त्याच्यावर कठोर कार्यवाही करण्यात यावी हे माझी विनंती आहे संबंधित अधिकारी आणि ग्रामपंचायतवर